कुठल्याच डॉक्टरांना असं चांगलं वाटत नसतं की माझ्या पेशंटची गोळ्या औषधं वाढत आहेत, त्याच्या sugar लेवल वाढत आहेत, त्याला मला insuline टोचावं लागतं आहे आणि त्याला पेन द्यावं वाटतं किंवा त्याला दुःख द्यावं वाटतंय.
पेन. बरोबर.
पण केवळ औषधांवरतीच मी जर का डायबिटीज मॅनेज करायचं म्हटलं तर that will be difficult असतं. तर कुठलंही डायबिटीसचं जे मेडिसिन आहे ते डेफिनेटली sugar कमी करतं आणि sugar कमी करण्यावरच डायबिटीसच्या मेडिसिनचा भर असतो. कुठलंही मेडिसिन हे आपल्या रक्तातली साखर कमी करतं, ते शरीरातनं ती साखर बाहेर नाही काढू शकत. जोपर्यंत तुमच्या जीवनशैलीतले बदल तुम्हाला मानवत नाही आहेत, तुम्ही ते हॅपीली ॲक्सेप्ट करत नाही आहेत, तुमचे पॅरामीटर सायंटिफिकदृष्ट्या जे आपल्याला पॅरामीटर पाहिजेत ते कन्सिस्टंटली नॉर्मल येत नाही आहेत, तोपर्यंत तुम्ही मेडिसिनचा हात नाही सोडला पाहिजे.
हं, हं. हं, हं.
तुम्हाला डायबिटीस मुक्त व्हायचं असेल तर तुम्हाला 9 महिन्याचा वेळ द्यायला पाहिजे.
हं, हं. बरोबर.
सो
<chuckles> नमस्कार, मी संपदा हुद्देदार. डायबिटीज फ्री फॉरेव्हरच्या ह्या आपल्या इनहाऊस पॉडकास्टमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत. डिकोडिंग डायबिटीज ह्या सदरामध्ये आपण डायबिटीजबद्दल, डायबिटीज म्हणजे काय किंवा त्याची मुख्य कारणं काय आहेत ह्याबद्दल सविस्तर चर्चा केली आहे. आता त्याचा पुढचा टप्पा म्हणजे ट्रीटमेंट. तर ह्या एपिसोडमध्ये आपण डायबिटीज आणि औषधं ह्या संदर्भात डॉक्टरांसोबत गप्पा मारणार आहोत. आपल्यासोबत आहेत डॉक्टर भाग्येश कुलकर्णी. तुम्हाला सगळ्यांना माहितीच आहे, डॉक्टर भाग्येश हे डायबिटीज रिव्हर्सल स्पेशालिस्ट आहेत आणि वेलनेस कोच आहेत. तुमच्या मनातले प्रश्न आज मी घेऊन आलेली आहे. डॉक्टर, मागच्या एपिसोड्समध्ये तुम्ही मुख्य कारणं सांगितली आहेत, आहार, stress मॅनेजमेंट ह्याबद्दल पण आपलं बोलणं झालं आहे.
हो, <laughs> ट्रू.
तर आता ह्या एपिसोडमध्ये मला तुम्ही सांगा की डायबिटीजच्या ट्रीटमेंटमध्ये औषधांचा किंवा मेडिसिन्सचा काय रोल असतो?
म्हणजे फारच चांगला प्रश्न आहे आणि बऱ्याच वेळेला म्हणजे पेशंट येतो त्यावेळेला डायबिटिक रिव्हर्सल किंवा कुठली ट्रीटमेंट आली तर तो पहिला प्रश्न विचारलो, डायबिटीस तू मॅनेज करण्यास तुम्ही औषध काय देणार आहे?
बरोबर. हो ना, अगदी.
आणि दुसरा एक प्रश्न असतो की आमची औषधं बंद कधी होतील? सो <laughs> दोन्ही हां हां हां
किंवा अजूनही असतं की डायबिटीज झाला म्हणजे आयुष्यभर आता याला पोसायचं आहे आणि औषधं घ्यायची आहेत.
आयुष्यभर हा म्हणजे आपल्याला औषधं घ्यावीच लागणार आणि आपण असं म्हणतो की नाही नाही नाही, तुमच्या गोळ्या औषधं पुढे जाऊन बंद होतील, तर त्यांच्यासाठी ते अविश्वसनीय गोष्ट असते.
बरोबर.
तर सगळ्यात पहिल्यांदा येस, डायबिटीस आपल्याला आहे तर आपल्याला जर का डिसऑर्डर आहे, आपल्याला आजार आहे, तर being a doctor, being a वैद्य, कुठल्याही ह्याच्यामध्ये म्हटलं तर औषध हे क्रमप्राप्त आहे.
बरोबर.
फक्त ते मेडिसिन घेण्याचे फॉर्म वेगवेगळे आहेत असं मी म्हणेन. जसं आपण डायबिटीज फ्री फॉरेव्हरमध्ये आपण जी काही गोळ्या औषधं पेशंट आपल्याकडे ज्यावेळी पेशंट येतो DFFमध्ये किंवा डायबिटीज फ्री फॉरेव्हरची ट्रीटमेंट घेण्यासाठी, त्यावेळेला ऑलरेडी पेशंटला 9 गोळ्या, 10 गोळ्या किंवा ऑलरेडी औषधांचं बर्डन खूप जास्त असतं.
बरोबर.
त्यामुळं सगळ्यात पहिला आपल्यासमोर टास्क असतं की त्याच्या sugar लेवल, लाईफस्टाईलमध्ये चेंजेस करून लवकरात लवकर नियंत्रणात आणणं आणि त्याच्या गोळ्या औषधं कमी करणं.
बरोबर.
सो डेफिनेटली मेडिसिनचा रोल डायबिटीसच्या ट्रीटमेंटमध्ये आहे. मी असं नाही डिनाय करणार की सगळेच गोळ्या औषधं चुकीचे आहेत, सगळेच डॉक्टर सांगतायत ते. कुठल्याच डॉक्टरांना किंवा कुठल्याच म्हणजे इथं बसलेले बरेच सारखे माझे डॉक्टर्स पण ऐकत असतील तर हे डॉक्टर पण या गोष्टीला ॲग्री करतील की कुठल्याच डॉक्टरांना असं चांगलं वाटत नसतं की माझ्या पेशंटची गोळ्या औषधं वाढत आहेत, त्याच्या sugar लेवल वाढत आहेत, त्याला मला insuline टोचावं लागतं आहे आणि त्याला पेन द्या वाटते किंवा त्याला दुःख द्या वाटतंय.
हं, हं. पेन. बरोबर, अगदी.
सो अल्टिमेटली कुठल्याही डॉक्टरांचं किंवा आमच्या पॅथीचं हे असतं to alleviate pain. Even I am also MBBS doctor, allopathy doctor आहे. मला फार्मॅकोलॉजीमध्ये I am a topper. म्हणजे तुला तसं ऐकून ऐकून आश्चर्य वाटेल की MBBS झाल्यानंतर माझं ड्रीम होतं की एक PhD in pharmacology करायची आणि औषधांची कंपनी काढायची, रिसर्च करायचं आणि औषधांची कंपनी काढायची.
क्या बात! हो. रिसर्च, बरोबर, हो. रिसर्च करायचा.
आज मी त्या पूर्ण 10 वर्षानंतर मी पूर्ण फिरून आल्यावर मी म्हणतोय की औषधमुक्त भारत किंवा गोळ्या औषधांशिवाय, तो वेगळा सब्जेक्ट होऊ शकतो.
हां.
पण सांगायचा उद्देश आहे की मेडिसिनच्या मागं खूप मोठा रिसर्च असतो, खूप मोठी. सो माझ्यात काहीतरी डिफिशियन्सी आहे आणि ती भरून काढण्यासाठी मी जर का औषध घेतोय, definitely that is going to help you. पण केवळ औषधांवरतीच मी जर का डायबिटीस मॅनेज करायचं म्हटलं तर that will be the difficult task. त्यानंतर त्यामुळे आपण त्या डायबिटीसला पोसण्यासाठी मदत करतोय असं कुठेतरी होऊ शकतं.
बरोबर.
डायबिटीसच्या ट्रीटमेंटमध्ये मी असं म्हणेन की मेडिसिनचा रोल हा सगळ्यात शेवटी राहायला पाहिजे, हा लीस्ट रोल राहायला पाहिजे.
हं, हं.
तुमचं जे औषध आहे, तुमचं जे मेडिसिन आहे ते डायबिटीसच्या मूळ कारणावरती काम करणार असलं पाहिजे. म्हणजे पहिलाच आत्ता जो प्रश्न तुम्ही विचारला की तुम्ही विचारलास की डायबिटीसमध्ये मेडिसिनचा रोल काय, तर एक गोष्ट तर लक्षात घेणं गरजेचं आहे की लहानपणापासून माझ्यात मेटफॉर्मिनची डिफिशियन्सी आहे म्हणून मला डायबिटीस नाही झाला. मग तसं असं सगळ्या लहान मुलांना आपण BP होऊ नये, डायबिटीस होऊ नये म्हणून एक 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 गोळ्या दिल्या असत्या आणि व्हॅक्सिनसारखा गोळ्यांचा आपण वापर करू शकलो असं.
अगदी बरोबर. दिल्या असत्या.
पण अनफॉर्च्युनेट तसं होत नाही. डायबिटीसमुळं जो काही मला त्रास होतोय, ज्या काही मला वेदना होतात, जी काही लक्षणं दिसतात ती कमी करण्यासाठी मेडिसिनचा वापर आहे.
हं, हं.
पण डायबिटीसची जी मूळ कारणं आपण बघितली, जीवनशैलीतला बदल, एका बाजूला आपण म्हणतोय की डायबिटीस हा लाईफस्टाईल डिसऑर्डर आहे, तर मग आता मला जर का लाईफस्टाईल डिसऑर्डर आहे तर माझं प्रिस्क्रिप्शन पण लाईफस्टाईलचं असलं पाहिजे.
हो. येस, राइट.
मी म्हणणार जीवनशैलीचा आजार आणि घेणार 10 गोळ्या, ते हे लॉजिक थोडंसं मिसमॅच होतं आहे.
100. येस, लॉजिकल, बरोबर.
सो मला माझं जे गोळी औषध आहे त्याचा फॉर्म चेंज करणं गरजेचं आहे. माझ्या ज्या पिल्स आहेत ते डिटॉक्सच्या स्वरूपात आल्या पाहिजेत, त्या डाएटच्या स्वरूपात आल्या पाहिजेत, त्या मेडिटेशनच्या स्वरूपात आल्या पाहिजेत आणि 80% तुम्ही ते वापरलं पाहिजे.
क्या बात!
20% तुम्ही मेडिसिनचा वापर इनिशियल स्टेजमध्ये करायला हरकत नाही असं मला वाटतंय.
ओके. डॉक्टर, आत्ता आपल्या या बोलण्यातनं मला लक्षात आलं की औषधांचा रोल काय आहे, पण ही औषधं नेमकं आपल्या शरीरात काम कसं करतात?
राईट. ओके, म्हणजे तुमचं म्हणायचं आहे what is a mechanism of action. <laughs> So मी फार आता सायंटिफिक वर्ड नाही वापरणार, मी थोडक्यात आपल्या सगळ्या दर्शकांना आणि डायबेटिक पेशंटला पण समजेल अशा पद्धतीने सांगायचा प्रयत्न करतो.
Exactly, हां. हं.
Again this is not a textbook theory. Textbook थेरीमध्ये गेलो तर तो खूप मोठा विषय होईल. तर कुठलंही डायबिटीसचं जे मेडिसिन आहे ते डेफिनेटली शुगर कमी करतं आणि शुगर कमी करण्यावरच डायबिटीसच्या मेडिसिनचा भर असतो. कारण साखर जेव्हा माझ्या शरीरात glucose वाढती तर त्या साखरेचा माझ्या शरीरातल्या कुठल्याही अवयवाशी, कुठल्याही ऑर्गनशी, कुठल्याही नर्वशी खूप जास्त वेळ संबंध आला तर ते डॅमेज होऊ शकतं.
बरं. बरं.
त्यामुळं लॉजिक सांगण्यात काय आलं आहे किंवा शिकवण्यात काय आलेलं आहे, डायबिटीस म्हणजे शुगर, शुगर वाढली तर कॉम्प्लिकेशन, कॉम्प्लिकेशन वाढली तर मृत्यू किंवा हे.
हं, हं.
सो शुगर कमी करा, शुगर कमी झाली की कॉम्प्लिकेशन कमी होणार, मृत्यूपासून तुमचं अंतर कमी होणार.
बरं.
Simple logic. त्यामुळे सगळा जो मेडिकल रिसर्च आहे, मेडिकलमधली जी गोळ्या औषधं आहेत ती साखर कमी करू, कुछ भी करो, शुगर घटाव, शुगर घटाव.
बरोबर.
नोबडी is thinking की साखर कशामुळे वाढली.
हं, हं.
मग साखर कमी करण्यासाठी औषधांचा रिसर्च असल्यामुळे कुठलंही मेडिसिन हे आपल्या रक्तातली साखर कमी करतं, ते शरीरातनं ती साखर बाहेर नाही काढू शकत.
बरोबर.
बेसिकली कुठलंही तुम्ही जे क्लासिकल आपण मेटफॉर्मिन म्हणलं किंवा पायोग्लिटाझोन असेल, ग्लिमिपेराइड असेल, दोन ठिकाणी औषधं पर्टिक्युलरली काम करतात. साधारण 5 ते 6 पद्धतीची औषधं आज मेडिकल ट्रीटमेंटमध्ये किंवा ॲलोपॅथी आपण जे किंवा मॉडर्न सायन्समध्ये इन्व्हेंट करण्यात आलेल्या सगळ्यांचा रिसर्च खूप एक्सटेन्सिव्ह आहे, ज्याच्यामध्ये सेफ्टीला जास्त प्राधान्य देण्यात आलेलं आहे आणि मग त्याच्यानंतर इफिकसी बघण्यात आलेली आहे.
बरोबर.
सो आयदर तुमच्या लिव्हरमध्ये जो glucose चा जो स्टोअर असतो तो कसा शरीराला वापरता येईल किंवा माझ्या एक्स्ट्रा माझ्यातली जी पॅनक्रियाची जी क्षमता insuline सिक्रेट करण्याची कशी वाढवता येईल, पॅनक्रिया सिक्रेशन कसं वाढवता येईल, ह्याच्यावर फोकस करणारी काही औषधं असतात. काही औषधं रक्तातनं साखर काढून आपल्याच इंटरस्टिशियल टिश्यूमध्ये किंवा आपल्या शरीरामध्ये कशा पद्धतीने ढकलता येतील किंवा तिथं कशा पद्धतीने ट्रान्सपोर्ट करता येतील ह्याच्यासाठी असतं, ज्याला त्यांनी नाव दिलेलं आहे पेरिफेरल युटिलायझेशन किंवा स्केलेटल मसलकडनं त्याचं युटिलायझेशन करणं.
बर.
आणि काही काही अशी औषधं पण आहेत की जी युरिनच्याद्वारे आपल्या शरीरातनं एक्सेसिव्ह जे sugar आहे ती बाहेर काढायला मदत करतात.
sugar बाहेर काढतात.
सो साधारण बेसिकली कुठल्याही गोळीचा किंवा कुठल्याही औषधाचा रोल रक्तातनं sugar कमी करणं आहे.
बर.
पण मला एक याच्यात सांगणं किंवा ते एक नमूद करावं वाटते की का आम्ही गोळ्या औषधं कमीत कमी घ्या म्हणतोय, तर ती रक्तातनं जी बाहेर पडलेली साखर आहे ती नेसेसरीली शरीरातनं बाहेर पडायलाच पाहिजे असं गरजेचं नाही आहे.
बर. असं नाही आहे. Okay.
Most of the medicines particularly modern सायन्समध्ये ती रक्तातनं कमी करतात, शरीरामध्ये ती साखर तशीच असती. त्यामुळं तुमच्या सिम्पटम कमी होतात, तुमचं मूळ कारण तिथंच राहतं.
ओ.
सो बेसिकली डायबिटीसची ॲनॉलॉजी जर का घ्यायची झाली तर आपण एक सोपं ताप, सर्दी, खोकल्याचं एक्झाम्पल घेऊ शकतो. आपल्याला जर का ताप, सर्दी, खोकला झाला आहे आणि तो मला जर का काही बॅक्टेरियल किंवा व्हायरल इन्फेक्शनमुळे झाला आहे तर त्याचं लक्षण मला काय दिसतं? घसा खवखवणे, ताप येणे, नाक गळणे वगैरे वगैरे.
बरोबर. ताप येणे.
सो मला जर का या इन्फेक्शनमधनं बाहेर पडायचं असेल तर मला ताप कमी करण्याची पण गोळी दिली जाते, लाईक पॅरासिटामॉल, आणि अँटीबायोटिक पण दिलं जातं.
बरोबर.
तर अँटीबायोटिक हे मला इन्फेक्शनसाठी दिलं आहे आणि ताप कमी होण्यासाठी पॅरासिटामॉल दिलेलं आहे.
हो. पॅरासिटामॉल.
सो हीच ॲनॉलॉजी डायबिटीससाठी सुद्धा लागू होते. sugar हा सरफेस आहे, insuline रेझिस्टन्स हे मेन कारण आहे.
अगदी.
insuline प्रतिरोध आणि लाईफस्टाईलमधला चुकीच्या गोष्टी ह्याच्यामुळे मला डायबिटीज झाला आणि त्याचं लक्षण माझी sugar वाढलेलं आहे, माझं बीपी वाढलेलं आहे, कोलेस्ट्रॉल वाढलेलं आहे आणि मी गोळ्या, हां, मी लक्षणांवर काम करतोय, मी फक्त ते दाबतोय, मी ह्याच्यावर काम करतच नाही आहे.
हो. म्हणजे आपण आता लक्षणांवर काम करतोय. बरोबर. करतच नाही.
आणि हे दाबलं गेल्यामुळं most of the patient relax राहतात.
आणि शुगर कंट्रोल झालेली दिसते त्यांना.
हां, त्यांना शुगर कंट्रोल झाले, त्यांना वाटतं माझं चाललंय, पण हा जो आतल्या बाजूला आहे हे वाढायला लागतं.
ओके.
सो we R, ते म्हणतात ना, tip on the iceberg, we are just scratching the surface. आपण फक्त वरवरचं काम त्याच्यात करायला लागलोय आणि मूळ जे आहे ते कॉम्प्लिकेशन वाढत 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 जायला लागतं आणि ज्या वेळेला ॲक्च्युली कॉम्प्लिकेशन दिसायला लागतं त्यावेळेला वेळ हातातनं निघून गेलेली असते.
वाढत चाललेत.
आणि Most of the time काय होतं, ट्रीटमेंट देताना प्रत्येकाला वेगवेगळा आजार असं समजलं जातं, बीपीला एक गोळी, डायबिटीसला एक गोळी, कोलेस्ट्रॉलला.
ओ, okay. अगदी अगदी.
पण हे सगळं मी काय म्हणतो, हे सगळे आजार आहेत ना एकाच आईची जुळी मुलं आहेत. ह्याचं मेन कारण तुमच्या जीवनशैलीत दडलेलं आहे, मेन कारण तुमच्या insuline रेझिस्टन्समध्ये दडलेलं आहे, मेन कारण हायपर इन्शुलिनामध्ये दडलेलं आहे.
हां.
सो हे तुम्ही ट्रीट करा, हे सगळे एलिमेंट तुमचे कंट्रोलमध्ये येतात आणि मग आपण रिव्हर्सलपर्यंत पण जाऊ शकतो.
क्या बात आहे.
हा महत्त्वाचा मुद्दा मला नमूद करावा वाटतो.
आत्ता जसं तुम्ही सांगितलं की शुगर कंट्रोलवर जनरल असं होतंय की शुगर कंट्रोल आपण करतो, त्यासाठी औषधं वगैरे देतो, पण ह्या प्रोसेसमध्ये जे औषधं आपण घेतोय त्या औषधांचे काही साईड इफेक्ट्स आहेत का?
हां, हो. हां, 100% मी म्हणेन की पर्टिक्युलरली मॉडर्न सायन्समध्ये आम्हाला जेव्हा फार्मॅकोलॉजी हा सब्जेक्ट आम्ही शिकतो, तर आम्हाला म्हणजे त्याच्या व्हायवा असतात याच्यावरती, तर आम्हाला इफेक्टच्या अगोदर विचारतात की या औषधांचे स्पेसिफिक साईड इफेक्ट कुठले आहेत.
ओके.
म्हणजे अनफॉर्च्युनेटली कुठलंही केमिकल जेव्हा माझ्या शरीरात टाकतो, तर त्याचा इफेक्ट जर का येत असेल तर मिनिमम त्याचा एक तरी ॲडव्हर्स इफेक्ट असतो, ज्याला ADR, adverse drug reaction किंवा साईड इफेक्ट आपण त्याला म्हणू शकतो.
ओ.
आणि मोस्ट ऑफ the time डायबिटिकचे जे मेडिसिन्स आहेत त्याला हे साईड इफेक्ट दिसून येतात. क्लासिकल साईड इफेक्ट जो बऱ्याचसारख्या ह्याच्यात दिसतो, जो खूप डेंजरस आणि लिथल पर्यंत जाऊ शकतो, Hypoglycaemia.
Okay.
Most of the diabetic ह्याच्यामध्ये जी कॉम्प्लिकेशन दिसते ती sugar लो होणं आणि ते खूप लो म्हणजे 30, 40, 50पर्यंत पण येऊ शकते आणि that is more dangerous, कारण तुम्हाला अनकॉन्शियस होणं, कार्डियक अरेस्टपर्यंत वगैरे हे त्रास होऊ शकतात.
बरोबर. हं, हं.
काही रॅपिड ॲक्टिंग insuline आहेत, त्याचा साईड इफेक्ट असतो. काही काही डायबिटिकच्या पेशंट गट हेल्थ तुमची खराब होऊन जाते, तुमच्या ॲब्सॉर्प्शनची ताकदच पूर्ण कमी होती, लूज मोशन होणं, लॅक्टिक ॲसिडोसिस, हे काही याचे कॉम्प्लिकेशन्स किंवा त्याचे साईड इफेक्ट्स आपण म्हणू शकतो.
ओके. हं, हं.
आणि काही काही ह्याच्यामध्ये B12 deficiency, म्हणजे जी क्लासिकल केस ऑफ, म्हणजे आपण कुठल्याही डायबेटिक पेशंट्समध्ये जेव्हा बघतो त्यांना B12 supplements घ्यावे लागतात, कारण डायबेटिक पेशंट्सला जे मेडिसिन सुरू असतात त्याच्यामुळे गट हेल्थ खराब झाल्यामुळे ॲब्सॉर्प्शन कमी होतं.
ओके. हो.
व्हिटॅमिन B12, vitamin D, काही मिनरल्स जे आपल्या स्मॉल इंटेस्टाईन, लार्ज इंटेस्टाईनमध्ये ॲब्सॉर्प्शन होत असतं ते तुमच्या शरीरात कमी होऊन जातं आणि त्याची डिफिशियन्सी तुमच्या insuline सेन्सिटिव्हिटी कमी करते, म्हणजे तुमच्या insuline ची सिक्रेशनची ताकद ती कमी करते.
हं, हं.
त्यामुळे व्हिशियस सायकलमध्ये डायबेटिक पेशंट्स अडकून बसतो. व्हिटॅमिन B12 कमी झाल्यामुळे न्यूरोपॅथीचा त्रास डायबेटिक पेशंट्समध्ये दिसायची शक्यता असते.
ओह! ओके.
सो कुठलंही औषध सगळ्यात पहिल्यांदा सिम्टमॅटिक काम करत असल्यामुळं रूट कॉज तुमचं वाढत राहतं, ते तुम्हाला वेगाने कॉम्प्लिकेशनकडे घेऊन जातं. आणि दुसऱ्या बाजूला गट हेल्थ बिघडणं, नर्व डॅमेज होणं, Nutrition ची डिफिशियन्सी होणं, यामुळे बऱ्याचसारख्या डायबेटिक पेशंट्समध्ये आपण बघतो त्यांची इम्युनिटी लो राहते, त्यांना फंगल इन्फेक्शन होतात, हेअर फॉल असतो, पिगमेंटेशन आणि त्याच्याबरोबर इरिटॅबिलिटी, डल फिलिंग राहणं, हे सगळे साईड इफेक्ट्स डायबेटिक पेशंट्समध्ये आपल्याला दिसतात.
हो. नर्व्हसनेस, इनॅक्टिव्ह वाटणं. हां. इरिटॅबिलिटी, डल फिलिंग, राइट.
That's why आपल्याला मेडिसिनचा डोस पण कमी करणं आवश्यक आहे. अजून एक साईड इफेक्ट जो क्लासिकल पेशंट्समध्ये दिसतो, सूज वाढणं अंगावरती.
बरं.
पर्टिक्युलरली टाईप 2 डायबिटीस आहे, मी जर का थोडं खूप जास्त प्रमाणात insuline घेतोय किंवा काही घेतोय तर वॉटर रिटेन्शन म्हणजे शरीरामध्ये पाणी पकडून ठेवणं आणि चरबीला घट्ट पकडून ठेवणं, हे प्रकार डायबेटिक किंवा डायबिटीसच्या मेडिसिनचे दिसतात.
बरोबर.
त्यामुळे इडिमा, अंगापायावरती सूज राहणं, आपले सगळे लसिका सगळ्या जाम होणं, चेहऱ्यावर सूज राहणं, हे सगळे परिणाम दिसतात.
हं, हं. हं, हं.
आणि again it's a pill, so जर का मी खूप जास्त प्रमाणात ते घ्यायला लागलो तर ते लिव्हर आणि किडनीला डॅमेज करणारच आहे.
बरोबर.
त्याबद्दल तर most of the people are aware की हे होतात.
अगदी.
पण हे लगेच होत नाही की आज मी गोळी घेतली आणि उद्या माझी किडनी फेल झाली. मी फक्त आणि फक्त गोळ्या औषधांवर अवलंबून आहे, मी दुसरं काहीच करत नाही आहे आणि मी फक्त शुगरला शरीरात दाबून ठेवतोय, दाबून ठेवतोय, तर 5 वर्षानंतर, 8 वर्षानंतर, 9 वर्षानंतर जसा डोस वाढतो, डोस डिपेंडंट, तसं किडनीची इफिशियन्सी कमी कमी होत जाते, क्रिएटिनिन वाढतं, युरिया वाढतं आणि मग तो पेशंट किडनी फेल्युअरकडं जायला सुरुवात होते.
हं, हं. हं, हं. बरं.
हे chronic complication, CRF.
ओके. Chronic complications. आता तुम्ही ह्या सगळ्या गोष्टींवर प्रकाश पाडलाच आहे सगळ्या गोष्टींचा, पण मला असं जनरल एक प्रश्न आला आहे की औषधांचा हात आपण किती वर्षांपर्यंत धरू शकतो किंवा किती वर्षांपर्यंत औषधं चालू ठेवली म्हणजे आपणही व्यवस्थित, आपल्याला एक फिलिंग की शुगर पण कंट्रोल आहे आणि आयुष्य पण व्यवस्थित चाललंय.
<laughs> हां, ओके, हां, चाललेलं आहे, राईट. सो या प्रश्नाचं मी असं उत्तर देईन की औषधांचा हात आपणच पकडलेला आहे, राईट. औषधं तुमच्याकडे चालत आलेली नाही आहेत की मला घ्या, मला घ्या, मला या घ्या. ह्याच्यातले आपल्याला आयदर फिअर किंवा आपल्याला ऑप्शन नाही आहे म्हणून आपल्याला औषधांच्या याच्यापर्यंत आणण्यात आलेलं आहे.
नाही.
सो मी असं म्हणेन, याला सोप्या भाषेत जर का सांगायचं झालं, जोपर्यंत तुमच्या जीवनशैलीतले बदल तुम्हाला मानवत नाही आहेत, तुम्ही ते हॅपीली ॲक्सेप्ट करत नाही आहेत, तुमचे पॅरामीटर सायंटिफिक दृष्ट्या जे आपल्याला पॅरामीटर पाहिजेत ते कन्सिस्टंटली नॉर्मल येत नाही आहेत, तोपर्यंत तुम्ही मेडिसिनचा हात नाही सोडला पाहिजे. ही प्रोसेस ग्रॅज्युअल आहे. म्हणजे इव्हन डायबिटीज फ्री फॉरेवरमध्ये पण आम्ही काय म्हणतो की बाबा तुम्हाला डायबिटीस मुक्त व्हायचं असेल तर तुम्हाला 9 महिन्याचा वेळ द्यायला पाहिजे.
बरोबर. बरोबर.
सो असं होत नाही की माझ्याकडं कुठला व्यक्ती आला आणि कुठली लेडी आली आणि ती म्हणली की डॉक्टर मला 9 महिने नाही, मला 2 महिन्यातच बाळ झालं पाहिजे, तर हे होणार.
<chuckles> It's not magic.
It's not magic. Insulin resistance ही काही कैक वर्ष, कैक आठवडे आपल्या शरीरात चालणारी प्रोसेस आहे. त्यामुळे जेव्हा तुम्ही डायबिटीस रिकव्हरी किंवा येतात तर तुम्हाला कंट्रोल, रिकव्हरी आणि फ्रीडम या 3 टप्प्यांना जायला लागतं.
बरोबर.
सो तुमचा कंट्रोल जेव्हा येतो, तुम्ही लाईफस्टाईलमधले जेवढे बदल तुम्ही चांगल्या पद्धतीनं करता, कन्सिस्टंटली फॉलो करता, तर मिनिमम 90 ते 120 दिवस, 90 to 120 days एवढा वेळ तरी तुम्हाला कंट्रोलसाठी द्यायला लागतो.
कमीत कमी देणं गरजेचं आहे.
कंट्रोल तुमचा एकदा चांगला आला, HbA1c तुमचं नॉर्मल आहे, फास्टिंग PP आहे, 50% गोळ्या औषधांचे डोस कमी होतात. त्याच्या पुढचा टप्पा आहे, तुम्ही ॲडव्हान्स जीवनशैलीतले बदल केले, तुम्ही लाईफस्टाईल चांगल्या पद्धतीनं फॉलो केली, 6 मंथ्स, 9 मंथ्स, 10 मंथ्सपर्यंत तुम्ही पोहोचलाय, तुमच्या glucose टॉलरन्सच्या टेस्ट नॉर्मल यायला लागल्यात, गोड खाऊन सुद्धा तुमच्या शुगर लेवल नॉर्मल दिसायला लागल्यात, अप टू 80%, 80% तुम्ही गोळ्या औषधांचे डोस तुमचे कमी करू शकता.
बरं.
आणि तिथनं पुढं तुम्ही 6 महिने किंवा 8 महिने किंवा 1 वर्षापर्यंत जर का तुमची मधुमेह मुक्ती किंवा तुमचं डायबिटीसचं रिव्हर्सल तुम्ही जर का टिकवून ठेवलंय, सस्टेनेबिलिटी तुम्ही दाखवली, आणि सगळ्यात महत्त्वाचं ही जी नवीन जीवनशैली ती तुम्ही आनंदाने स्वीकारली आहे.
आपण पूर्णपणे बंद.
दररोज मी जसं आंघोळ करतो, दात घासतो, मला मोटिवेशन नाही लागत ग, की मला नाही आंघोळ केली तर जगाला नाही फरक पडणार, it's नैसर्गिक आहे.
अगदी. नाही, नाही, नाही. नैसर्गिक आहे ते हां.
सो मला आयात आनंद वाटला पाहिजे, आनंदाने मी ती जीवनशैली स्वीकारलेली आहे, मी त्या चांगल्या जीवनशैलीचं हे करतोय, माझं ट्रान्सफॉर्मेशन झालं, त्यावेळेला तुम्हाला मेडिसिनची गरज लागत नाही.
क्या बात है!
मेडिसिन तुम्ही उलट मेडिसिन घेतलं तर शुगर लो राहायला लागते तुमची.
राइट.
सो त्यावेळेला कुठलाही डॉक्टर म्हणतो की बा तुम्ही नका घेऊ medicine, that will be the most happiest part of our life आणि त्या पेशंटच्या लाईफमधला ऑल्सो.
नका घेऊ. क्या बात!
बल्ले बल्ले लाईफ होती ती.
Very nice, very nice.
<laughs> हां, हो हो, हां हां, राईट,
Diabetes lifestyle आणि त्यासोबतच मग पुढे एक डाएट शब्द आपण जोडतोच नेहमी. सो मला हे विचारायचं आहे की डाएट जर मी समजा कंट्रोल केलं आणि शुगरची जी औषधं मी घेते ती मी बंद केली, तर माझी शुगर कंट्रोलमध्ये राहू शकेल का?
हां हां,
डाएटवर फोकस केला आणि शुगरची औषधं बंद केली.
हां, म्हणजे सोप्या सोप्या भाषेत म्हणायचं आहे की फक्त जीवनशैलीचा बदल सफिशियंट आहे का? तर येस, तेवढं तुमची मानसिकता पाहिजे.
हां, राईट.
मी डायबिटीज फ्री फॉर ट्रीटमेंटमध्ये खूप सारे असे लोक बघितले जे डे वनला सांगतात की डॉक्टर त्यांचं HbA1c 11 असतं की you can't believe, 11, 12, 13 HbA1c असलेल्या लेडी मी बघितल्यात.
बापरे,
नाशिकच्या आमच्या वर्षा पाटील म्हणून पेशंट होत्या. तर त्यांनी त्यावेळी मग ठामपणे सांगितलं, डॉक्टर माझा तुम्ही सांगितलं सगळ्या ह्याच्यावरती आहे, मी अजूनही गोळ्या नाही सुरू केलेल्या, माझं 13 असलं तरी मी हे करणार. त्या बाईनं 90 दिवस फॉलो करून दाखवलं आणि म्हणजे 90 दिवसानंतर जेव्हा HbA1c 7.2 आली होती आणि आता 9 ते 10 महिने, एक वर्ष झालं कंप्लीट, आज 6.5 आहे.
क्या बात!
आणि हे काही मी असं कितीतरी लोकांच्यात बघितलं आहे आणि इव्हन स्टॅनफोर्डच्या ज्या गाईडलाईन्स आहेत त्याच्यामध्ये हे सांगण्यात आलं आहे की लाईफस्टाईल चेंजमुळे जेवढं HbA1c कमी होतं तेवढंच HbA1c मेडिसिनमुळे सुद्धा कमी होतं.
Very nice. Okay.
म्हणजे मी जर का 3 महिने मेडिसिन घेतलं आहे आणि दुसऱ्या बाजूला मी लाईफस्टाईल चेंजेस केलेले आहेत, तर लाईफस्टाईल चेंजेसमुळे जर का 2 किंवा 2.5 पॉईंटनी जर का माझं HbA1c कमी होतं आहे तर मेडिसिननी पण तेवढंच कमी होतं. So lifestyle changes are as good as or even it is far better than medicine change.
Oh!
तर मी रादर ह्याच्यामध्ये मी पुढे जाऊन काय म्हणेन, medicine change combine with lifestyle changes are gives you more better, खूप चांगले रिझल्ट दिसतात.
Okay.
आणि ह्याच्यात तुमचा फोकस कसा असला पाहिजे, 80% हा रूट कॉज, म्हणजे 80% तुम्ही लाईफस्टाईल प्रिस्क्रिप्शन किंवा लाईफस्टाईल मेडिसिन आणि 20%च तुम्ही हे वापरलं पाहिजे. आणि इनफॅक्ट जेव्हा आम्ही ॲलोपॅथी किंवा आम्ही डॉक्टर बनतो त्यावेळेला आम्ही जी ओथ घेतो त्याच्यात पण आम्हाला हे शिकवण्यात आलेलं आहे की तुम्ही जेव्हा डॉक्टर म्हणून तुम्ही पेशंटला गाईड करता, you should always counsel.
बरोबर.
पेशंटला एज्युकेट करा, त्याच्या आजाराबद्दल त्याचं पथ्य अपथ्य सांगा, त्याच्या मनातले गैरसमज दूर करा, त्याच्या आजाराची भीती दूर करा, त्याला सिम्पथी दाखवा, त्याला एम्पथी दाखवा आणि मग त्याला हे करा.
बरोबर, बरोबर. हं. बरोबर.
आणि मी कायम हे म्हणतो की डायबिटीज फ्री फॉरवर्डच्या ट्रीटमेंटमध्ये बरेच तुम्ही कुठली पॅथी वापरणार हो डॉक्टर, तुम्ही ॲलोपॅथी वापरणार, तुम्ही नॅचरोपॅथी वापरणार, तर मी म्हणतो आमची पॅथीचं नाव सिम्पथी आहे.
राइट.
We use sympathy, ही आमची पॅथी आहे आणि <laughs> ते येणार असाल तर तुम्ही आपल्याला तुला तर माहिती आहे आणि ते पेशंटला खूप भावतं.
<chuckles> अगदी. अगदी.
आणि लास्ट पार्ट आम्हाला सांगण्यात आलं आहे क्युअर रेअरली, तुम्ही क्युअरकडं सगळ्यात शेवटी आलं पाहिजे.
बरोबर.
पण अनफॉर्च्युनेटली ट्रेंड थोडासा उलटा झालेला आहे, लोक क्युअरवरतीच जातात. पण आज thanks to our patients की पेशंटनी पण हे विचारलं पाहिजे डॉक्टरने की डॉक्टर अजूनही काय मार्ग नाही आहे ना, आणि डॉक्टरांनी पण पुढे येऊन हे सांगितलं पाहिजे की यस हा मार्ग आहे, हा मार्ग आपण वापरून बघूया.
बरोबर.
हे दोघांनी जर का मिळून केलं तर मला वाटते की खऱ्या अर्थाने डायबिटीस पेशंटला एक नवीन मार्ग, नवीन आशा आणि नवीन दिशा मिळू शकेल आणि तेच एक्सपेक्टेड आहे आजच्या काळामध्ये, ज्याला मी एज्युकेशन देणं म्हणतो.
हं. सुंदर स्पष्टीकरण आहे हे अगदी. तुम्ही आता एज्युकेशन हा शब्द वापरला. त्या अनुषंगाने एक विचारावंसं वाटतं, की बऱ्याचशा लोकांना एकदा डायबिटीज झाला आणि त्यांच्या ज्ञानात काय कुठून थोडीफार भर पडते, रील्स म्हणावं किंवा गुगल जे काही असेल, तर ह्यामध्ये बरेच लोकं चूर्ण, काढा किंवा पनीर फूल बरेच लोकं घेतात.
<laughs> हो हो, हे बरोबर. हो हो, हां हां हां, हो हो, <laughs> जण विचारणार.
तर ह्या सगळ्या गोष्टींनी खरंच शुगर कंट्रोलमध्ये राहते का?
हां,
किंवा ह्या गोष्टींचा उपयोग होतो का?
नाही, मी असं नाही म्हणणार की या गोष्टी खराब आहेत, करू नये, पण त्यासुद्धा योग्य तज्ज्ञांच्या सल्ल्याने घेतलं पाहिजे. आणि एक गोष्ट लक्षात घ्या, कसं आहे ना, आपल्याला जर का युद्ध जिंकायचं असेल ना, युद्ध, तर आपल्याला स्ट्रॅटर्जी आणि प्लॅनिंग पाहिजे.
हं. <laughs> अगदी.
नुसतं छोट्या छोट्या लढाया करून नाही. छोट्या छोट्या लढाया केल्या तर आपल्याला एक वेळचं काय म्हणजे छोटं आपल्याला काय म्हणतात स्ट्रगल किंवा क्वारल त्यावेळचं एक हे जिंकता येतं. हां, त्या मग तसं असतं तर लक्षात घ्या, मग सगळ्यांना मग मी सांगितलं असतं ना की हळदीचं पाणी प्या, किंवा सगळ्यांना मी सांगितलं असतं की तुम्ही खाण्यामध्ये हे वापरा आणि तुम्ही ज्वारीच्या पोळीच्या ऐवजी ज्वारीची भाकरी वापरा आणि तुमचा डायबिटीज जाईल.
तेवढ्यापुरतं मर्यादित राहील कदाचित ते. बरोबर.
हे एवढंही सोपं नाही आहे.
बरोबर.
कुठलंही औषध जे शुगर कमी करण्यासाठी आहे ते टेम्पररी वॉर तुम्हाला जिंकू देणार. आता तुम्ही ठरवायचं आहे की तुम्हाला टेम्पररी युद्ध जिंकायचं आहे का अंतिम युद्ध जिंकायचं आहे.
बरोबर.
तुम्हाला अंतिम युद्ध जिंकायचं असेल तर तुम्हाला लाईफस्टाईल चेंज करणं, आजाराच्या मूळ कारणावर काम करणं ह्याला ऑप्शन नाही आहे. टाईप 2 डायबिटीसच्या बाबतीत बोलायचं झालं तर मी कुठलंच चांगलं आहे कुठलंच खराब आहे, मी माझी स्पेशालिटी त्यात नाही आहे, मी बोलणं चुकीचं आहे. तुम्ही कुठलंही, तुम्ही पनीर फूल घ्या किंवा तुम्ही एखादा आयुर्वेदिक काढा घ्या, विड्या घ्या, त्या त्या तज्ज्ञाची मदत घ्या. कारण माझ्या माहितीत एवढा नक्की आहे की कुठलं औषध असतं ते प्रकृतीप्रमाणे दिलं जातं.
बरोबर.
सो पनीर फूल काही वातज किंवा या लोकांना दिलं तर त्यांच्या सडन हायपोग्लायसेमिया होणं, शुगर एकदम धाडकन लो होणं हा प्रॉब्लेम होऊ शकतो.
ओ.
पित्तज प्रकृती किंवा ज्यांना पित्ताचा त्रास आहे त्यांच्यामध्ये पनीर फुलचा वापर चांगला दिसून आलेला आहे, मला जे काही नॉलेज त्याच्याबद्दल मिळालं. त्यामुळे ते राईट आहे का रॉंग आहे हा प्रश्न येत नाही. योग्य तज्ज्ञाकडून तुमच्या प्रकृतीला मानवेल असं औषध घेणं आवश्यक आहे, रादर दॅन मनाने मी कुठेतरी रील बघितलं, मी गुगलचं हे बघितलं, मग तुम्हाला मग कॉम्प्लिकेशन झाल्यावर पण मग गुगलकडे गेल्यावर गुगल नाही तुम्हाला हेल्प करणार आहे.
अगदी.
अनकॉन्शियस झाल्यावर तुम्ही गुगलवर कसं चेक करणार, I am unconscious please, <laughs> me conscious, किंवा Hypoglycaemia झाल्यावर गुगल नाही वाढवत आहे ना.
<laughs> अगदी, अगदी. Virtual help. <laughs> अगदी.
सो या गोष्टी थोड्याशा लक्षात ठेवणं गरजेचं आहे. सो डॉक्टर is must. आणि म्हणून आपण आपल्या DFFमध्ये पण एक पाचवा पिलर आहे, personal medical consultation.
बरोबर.
So we are talking about detox, diet, exercise हे आहेच, पण पर्सनल मेडिकल कन्सल्टेशन पाहिजेच आणि डॉक्टरनी तसा रोल ठेवला पाहिजे ह्याच्यातलं.
बरोबर.
सो त्या त्या स्पेशालिटीचा आधार घ्या आणि मग तुम्ही वापरा.
Along with sympathy.
हा, सिम्पथी तर फार महत्त्वाची आहे.
Okay.
<laughs> राईट.
खूप खूप धन्यवाद.
<laughs>
आजच्या एपिसोडमध्ये तुम्हाला सगळ्यात छान कुठली माहिती वाटली याबद्दल आम्हाला कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि तुमच्या मनातले प्रश्न आम्हाला नक्की कळवा, म्हणजे पुढच्या एपिसोडमध्ये आम्ही ते प्रश्न कव्हर करू आणि डॉक्टरांकडनं त्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं घेऊ. Thank you so much. परत भेटूया.